हर आंसू आंखों में लाया मत करो, हर बात सबको बताया मत करो. लोग हाथ में नमक लेकर घूमते हैं, हर जख्म दिखाया मत करो. आपलं दुःख देवा सांगू सुख दुःख आणि देव निवारीन. जाऊ दे जाऊ देवाची या गावा. ऐकताय ना, आपलं दुःख देवाला, संतांना, गुरूंना सांगावं, ते निवारण करतात. लक्ष देऊ नका, गोड चिंतन आहे अभंगाचं. बाई तू आत्महत्या करू नको. नाही म्हणले आता मला मरायचेच. आणि तुकाराम महाराज काय म्हणले उद्धवदाजी, नलगे द्यावा जीव सहजची जाणार, किंवा मरण जो मागे गाढवाचा बाळ. ऐकताय ना, गावात कर म्हणलाय, मुंबईला कंपनीत कामाला जा, पण आत्महत्या करू नका, कारण पुन्हा मानवाचा जन्म भेटणार पण काय काय लय ऍक्टिंग करतात महाराज, कशाची?
नाही.
जीव द्याची. नवरा बायकोचे भांडण लागले, नवरा म्हणला बस आता मला जगायचं नाही, जीव द्यायला चाललो. म्हणले जा. आलं ती शेतामध्ये महाराज, भरलेली ईर होती, इरीमध्ये पाय टाकले आणि इथं कडीला बसलो. भरलेली ईर, शेजार नाना मला कव्हा उडी मारते आणि गावात सांगू की रावसाहेब गेला म्हणून. पण 12 वाजता बसलं हे, 5 वाजता उठलं आणि घरी आलं. हे दार उघड. ते म्हणजे दार उघडी ती, पण जीव द्यायला गेलते ना, गेलतो ना, मग वापस काऊन आले? हे हे पाणीच गडूळ होतं पहावी. माणसाला मरा वाटत नाही. बाई तू आत्महत्या करू नको. म्हणजे काय सांगावं, मी सासू सासऱ्याला मालकाला कंटाळून गेले, मग याच्यासाठी आत्महत्या कर. मी तसं करू नको. मग जे तुला त्रास देतात त्यांना संपून टाक. म्हणजे माझ्यात तेवढी ताकद नाही ना. म्हणजे ताकद नसल्यावर पाठिंबा घ्या. मग असं कोण मला पाठिंबा देणार आहे? म्हणजे राधे धामण गावाला खंडेरायाचं मंदिर आहे आणि सर्वांना नवसाला पावणारे, सर्वांची इच्छा पूर्ण करणारे असे खंडोबाराया धामण गावला आहेत. मग माझी इच्छा म्हणजे 100%. आणि मग ती सुनबाई आपल्या गावाला आली, मंदिरात गेली, भंडारा लावला आणि हात जोडून खंडोबारायाला विनंती करू लागली, खंडोबाराया आता या संसाराला आणि घरच्या माणसांना मी कंटाळून गेले, लवकर मला प्रसन्न हो आणि माझी इच्छा पूर्ण कर.
खंडेराया तुझ करी नवास, खंडेराया तुझ करी नवास, खंडेराया
टाळा आवाज दे, आवाज, टाळी टाळी. हा हा हा.
खंडेराया तुझ करी नवास, खंडेराया तुझ करीते नवस, खंडेराया तुझ करीते नवस.
वा वा, टाळी वाजवा. वा. खंडेराया तुझ करीते नवसू आणि मरू दे रे सासू खंडेराया. खंडोबाराया मी तुला नवस करते. तीन प्रकारचे नवस आलेत गाथ्यामध्ये. जीवाचा नवस एक, संतांचा नवस दोन आणि देवाचा नवस. जीवाचा नवस काय आहे? आठवीन पाय हा माझा नवस आणि रात्र आणि दिवस. आपण सगळ्यांना प्रार्थना केली नाना, कुठं? आईच्या गर्भामध्ये. काय सांगू गर्भीची यातना मज भोगिता नारायणा. आणि मग तिथं देवाला म्हणत पांडुरंगा विठ्ठला काय करा, आईच्या गर्भातून आम्हाला बाहेर काढा.
एक वेळा करी या दुःखावे
दुरिताचे जाळे.
दुरिताचे जाळे उगवले, दुरिताचे जाळे उगवले,
बरोबर आहे, टाळा टाळा. उगवोनी
दुरिताचे जाळे उगवले.
वा. एक वेळा करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवोनी.
कशामधून? प्रथम केला गर्भी वास, काय ते सांगावे सायास, दुःख भोगिले नवमास, आलो जन्मासी येथवर. पण माणसं लय चॅप्टर आहेत. संकट काळी नवस करतात आणि संकट निघून गेलं की नवस सुद्धा.
विसरतात.
आमच्या गावातलं एक पोरग हेडफोन लावलं आणि निरगिरीच्या झाडावर गेलं. निरगिरी झाड माहिती आहे? उंच शेंड्याला गेलं आणि तिथे गेल्यावर खाली पाहिलं, मला बापरे खाली येणं काही शक्य नाही. तिथूनच मला सगळ्या गावाला गुलाबजामुनचं जेवण. चांगली बुद्धी झाली मारुतीरायन दिली. सर खाली आला. खाली आल्याबरोबर घाम गिम पुसला. घाम पुसला, मला बापा बापा पुन्हा झाडावर जाणं नको आणि लोकांना जेवायला देणं नको. पहाय एवढे महाराज माणसं चॅप्टर झालीत, बघायचं काम राहिलं. एकाच एक काय काय माणसं लयच हुशार झालीत आणि कायला काहीच कळलं. 4 दिवसाखाली एक पोरग शाळामध्ये गेलं, 15 मिनिटानं उशिरा गेलं. मास्तरनं 4-5 छड्या मारल्या, टेबलवर बसलं, रडत रडत बसलं. 15 मिनिटांनी सरनं त्यालाच प्रश्न विचारला, ए बाळ्या उठ. बाळ्या उठला. काय सर? रागानं म्हणलं, डोळ्यातून पाणी. सर म्हणले सांग हो, घटना आणि दुर्घटना याचा फरक स्पष्ट कर. त्या पोराला अगोदरच राग आलता. पोरग म्हणलं सर आपल्या शाळाला आग लागणं ही घटना आहे आणि त्या आगीतून तुम्ही जिवंत बाहेर येणं ही दुर्घटना आहे. <laughs>
क्या बात है.
हो, काय काय माणसं लयच हुशार आणि काहीला काहीच कळणं. 2 महिन्याखाली आमच्या आजीला म्हणलं, आजी आपल्या गावात ते श्रीमंत आहेत ना, त्या श्रीमंताची आई कोमात गेली. काय म्हणलं? ते श्रीमंत आहेत ना, त्याची आई कोमात गेली. आमची आजी म्हणली त्या मोठ्या लोकांचं काय, ते कुठे बी जाते. <laughs> विठाला विठाला
बोला विठाला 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 विठाला.
टाळी टाळी वाजवा. हा हा, आपण सर्वांनी नवस केले, कुठं आठवीन पाय हा माझा, पण माणसं विसरून गेले.
नवस.
विसरली तया थोर झाली आणि पचती न खानी.
84च्या
बाकीचा कसलाही विसर व्हावा, पण तुकाराम महाराज म्हणले तुझा विसर न व्हावा, मी काय करीन, गुण गाईन आणि हीच माझी.
न व्हावा. आवडी.
ऐका, हा जीवाचा नवस. संतांचा नवस काय हो? तुझी सेवा करीन मनोभावे वो, नवसिये नवसिये माझे पंढरीचे दैवत विठ्ठले वो.
विठ्ठले हो.
मी संतांची सेवा करीन, देवा तुझी अखंड सेवा करीन, ही माझा नवस. आणि देवाचं सुद्धा नवस आहे बरं गाथ्यामध्ये. काय नवस आहे? नव नवसाची झाले तुम्हासी वाणिज्य, देवा तुझे कोण नाव घेते, कोण पिंडदान देते. देवानं नवस केलाय कोणता? की साधू संत तुकाराम महाराज, मारोतराव महाराज, सावता महाराज, नरहरी काका मारोतराव महाराज, सगळे साधू संत जन्माला यावेत आणि माझे सप्तेन अन्नदान माझ्या नावानं कराव. हा कोणाचा नवस आहे?
आमुचे भावे तुझ देवपण आणि हे का विसरून राहिलासी. देवाला देवपण कधी? संत आहेत म्हणून. सरपंचाला मान कधी? मेंबर आहेत म्हणून. विठाला सगळ्याला सगळ्या गोष्टी भेटत. जावाई मांडी घाला, सावधान. हा, सगळ्याला सगळ्या गोष्टी जमत नसतात. उद्धवदाजी, तलाट्याच्या मागं कुत्रं लागलं. कशाच्या मागं? तलाट्याच्या मागं कुत्रं लागलं. 1 किलोमीटर तलाठी पुढं दप्तर घेऊन कुत्रं मागं. मारा तलाठी जांभळीच्या झाडावर गेलं आणि गेल्यानंतर तलाट्यानं घाम पुसला. म्हणले बेट्या तो सातबारात नाव पाहिजे तर मग तुझ्याकडे बघितली असे. विठाला विठाला. देवाचा नवस आहे की अखंड सप्ते चालू असावे, माझ्या नावाचा जे जे करा असावं. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे काय? देवाची स्तुती. हे बाकीचे ग्रंथ कशासाठी येतो? याजसाठी जप, याजसाठी तप, व्यासेही अमुप ग्रंथ केले. कशासाठी? हे फक्त देवाच्या प्राप्तीसाठी. तप तप म्हणजे काय? एकच वय आहे का ज्ञानेश्वरीतली? म्हणले सांगा. स्वरूपाची पसरा लागे प्राण इंद्रिय शरीरा, आटणी करणे जे वीरा तया नाम तप. विठाला विठाला. हो आना जीवाचा नवस जनाबाईना गायला, खंडेराया तुझ करीते नवसू.
नवस
खंडोबाराया प्रसन्न झाले. काय पाहिजे चंद्रा काकू सांगा. म्हणल्या मरू दे रे सासू खंडेराया. आता ऐका, सासू कोणाला म्हणतात तो? 2 दिवसाच्या आत एकदा तरी सुनाच्या डोळ्यात आणते आसू, तिचं नाव सासू.
सासू.
सुनानं कितीही चांगलं काम करू द्या, त्याच्यामध्ये चूक काढण्याचं काम करते, तिला म्हणतात.
सासू.
आणि तुमचे लग्न झालेत का सासू सासू करायचे? हा हा, ती जाळायची सासू आहे. बरं आहे, इठाला इठाला. हो, सासूचा स्वभाव कसा असतो? चूक काढण्याचं काम असतं. काय झालं, एक सासूबाई शेजारणीकडे बसली आणि बसल्यानंतर सांगू लागली, समिंद्रा काकू, म्हणले काय? म्हणले काय सांगाव? म्हणले काय सांगता, जसं आमच्या बाळ्याचं लग्न झालं, बाळ्या तर माझं काय ऐकत नाही, त्याच्या पत्नीचं आमच्या सुनबाईचं सगळं ऐकते, तिला शेलून येते, तिला साड्या आणते, तिला ऊसाचा रस, मला तर विचारितच नाही. आमच्या सुनानं आमच्या बाळ्याला बैल केलं, बैल.
शाबास.
आता शेजारीन फार हुशार असती. शेजारी म्हणले, होय काकू, ज्या मंडपामध्ये तुमच्या मुलाचं लग्न झालं, सुनानं तुमच्या बाळ्याला काय केलं म्हणे, बैल केले म्हणे, बरोबर आहे. पण त्याच मंडपामध्ये एका महिन्यानं तुमच्या मुलीचं लग्न झालं, तुमचा जावाई कसा आहे? म्हणजे काय सांगावं, जावाई इतका चांगला, इतका चांगला आहे, माझी पोरगी म्हणे तसंच ऐकतो विठाला.